नमस्कार, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये.
आज आपण बनवणार आहोत चविष्ट आणि झटपट होणारी भेंडीची भाजी. भेंडी करताना अनेक वेळा ती चिकट होते, पण मी इथे एक खास ट्रिक वापरली आहे ज्यामुळे भेंडी अजिबात चिकट होणार नाही. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे आणि सर्वप्रथम मी याला स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. भेंडी धुवून झालेली आहे. आता मी या भेंडीला स्वच्छ सुती कापड्यावरती टाकून घेत आहे. आणि आपल्याला भेंडी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. भेंडीला कोरडे करायचे आहे. हे बघा, मी एक एक करून सर्व भेंडी व्यवस्थित पुसून घेत आहे. याच्यामध्ये थोडा पण ओलावा आपल्याला राहून द्यायचा नाहीये. भेंडी जर ओली राहिली तर आपली भेंडीची भाजी चिकट होते, त्यामुळे भेंडीला व्यवस्थित पुसून घ्यायचं म्हणजे आपली भेंडी छान कोरडी होते, सुटसुटीत होते. हे बघा, सर्व भेंडी इथे पुसून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता याला पाच मिनिटे असंच ठेवायचं आणि नंतर कापायला घ्यायचं. हे बघा, छोट्या छोट्या साईजमध्ये मी इथे भेंडीचे काप करून घेत आहे. भेंडीचे काप समान आकारात करा म्हणजे भेंडी व्यवस्थित शिजली जाईल, म्हणजे सर्व भेंडी एकत्र शिजेल. छोटे मोठे काप केल्यामुळे काय होतं तर कुठली भेंडी लवकर शिजते तर कुठली शिजत नाही, त्यामुळे सर्व एका मापाचे कापा. हे पहा, सर्व भेंडी कापून झालेली आहे आणि भेंडीसाठी मी इथे एक कांदा आणि एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. पॅनवरती मी नऊ दहा हिरवी मिरची आणि नऊ ते दहा लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. याला पण मी आता परतून घेत आहे. यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. याला तीन ते चार मिनिटे छान स्लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर धुवून टाकलेली आहे. हे एकत्र छान परतून घ्यायचे. हे बघा, हे परतून झालेलं आहे. आता मी याची मिक्सरला पेस्ट बनवून घेतलेली आहे.
आता त्याच पॅनमध्ये सर्वप्रथम आपल्याला भेंडी भाजून घ्यायची आहे. भेंडी भाजणे खूप महत्त्वाचे आहे. हीच ती ट्रिक आहे जी मी स्टार्टिंगला सांगितली होती. भेंडी भाजल्यामुळे भेंडी अजिबात चिकट होत नाही. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि भेंडीला तीन ते चार मिनिटे स्लो फ्लेमवर परतून घ्यायचे आहे. हे बघा, तीन ते चार मिनिटे झालेली आहेत आणि आपली भेंडी छान प्रकारे इथे परतलेली आहे. आता मी भेंडीला काढून घेऊन त्याच कढईमध्ये मी इथे फोडणीसाठी तेल टाकत आहे. आता मी यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरं छान तडतडल्यानंतर यामध्ये मी मीडियम साईजचा चिरलेला कांदा टाकून घेत आहे. कांदा मीडियम किंवा मोठ्या साईजचा घ्या. खूप बारीक कांदा असेल तर दोन कांदे वापरा, कारण कांद्यामुळे भेंडीला छान टेस्ट येते. आता आपल्याला कांदा ब्राउनिश कलर येईपर्यंत परतत राहायचा आहे. हे बघा, आपला कांदा परतलेला आहे. आता मी यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण टाकत आहे. याला पण आपल्याला एक दोन मिनिटे परतायचं आहे. हिरव्या मिरचीच्या वाटणाला जास्त परतायची गरज नाही, कारण आपण याला थोडं भाजून घेतलं होतं. भाजून घेतल्यामुळे भाजीला छान चव येते. हे बघा, एक दोन मिनिटे झालेली आहेत. आता मी यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकत आहे. याला पण एक दोन मिनिटे परतायचं आहे. यामध्ये आता मी थोडीशी हळद टाकत आहे. मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये भेंडी टाकूयात. याला पण आपण छान प्रकारे मिक्स करून घेऊयात. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. शेंगदाण्याचं कूट हे ओबडधोबड असावं, जास्त बारीक घेऊ नका. चार चमचे मी इथे शेंगदाणा कूट वापरलेला आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचे आहे. हे सर्व एकत्र छान मिक्स करून घेऊयात.
आणि याला झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे स्लो फ्लेमवर आपल्याला भेंडीची भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, तीन ते चार मिनिटे झालेली आहेत आणि आपली भाजी बनून तयार झालेली आहे. खूप छान प्रकारे मी भेंडीची भाजी कशी करायची तुम्हाला सांगितलेली आहे. ही भाजी अजिबात चिवट झालेली नाहीये. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.